म्हणून आज या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गरमी खूप होत आहे, त्याच्यामुळे मेघराजानं कृपा केली आणि हा पाऊस सुरुवात झालेला आहे. दुसरी गोष्ट आहे, हा जो कार्यक्रम आहे याच्यासाठी आपण करीत आहोत, ऐकू येते ना? याच्यासाठी आपण हा कार्यक्रम करीत आहोत. आपला जो धर्म आहे, धर्माच्या जाग्यावर धंद्यानं आपली जागा घेतलेली आहे. धर्माची जागा धंद्यानं घेतली, धंद्यानं. संस्कृतची जागा विकृत कार्यानं घेतलेली आहे. धर्माची जागा धंद्यानं घेतली, संस्कृतची जागा विकृत घेतली आणि बोधाची जागा विनोदानं घेतली. आता याचं स्पष्टीकरण देतो. ज्या कार्यक्रमामधून समाजाला बोध मिळाला पाहिजे त्या जाग्यावर आता विनोदानं जागा धरलेली आहे. शंकराचार्य हे बोध करीत होते. कीर्तन हे बोधाचं साधन आहे, कथा हे बोधाचं साधन आहे, परंतु आज आपण पाहतो की ती जागा विनोदानं घेतलेली आहे. हे शोकांतिका आहे, खेद आहे या गोष्टीचा. ज्या ज्या गोष्टी संस्कृत होत्या त्या त्या आता विकृत होत चाललेल्या आहेत. मग ते उत्सव कार्यक्रम असो की अजून कोणते कार्यक्रम असो. सज्जन हो, तरुण मित्रांनो, गणेशोत्सव कार्यक्रमामध्ये आपण पाहतो जे संस्कृतीचा कार्यक्रम होता ते कार्यक्रम आज इतर धर्माचे लोक आपल्या गणेशोत्सवाला पाहतात तर ते एक विकृत कार्यक्रमाचा दृष्टिकोन त्यांचा आहे पाहण्याचा. म्हणून हे सगळं देशाचं भविष्य तरुण मित्रांनो तुमच्या हातात आहे. हे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी तुम्हाला आवाहन केलेलं आहे.
जे काही आपल्या देशाचं भविष्य आज खतऱ्यामध्ये आहे, परंतु त्याचा संघर्ष करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये अवश्य आहे. त्या सामर्थ्याची जाणीव करून देण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे. म्हणून समस्त तरुण मित्रांना माझी विनंती आहे की तुमच्यातली शक्ती जागी होऊ द्या. आज आपल्यामध्ये शक्ती नाही असं नाही, परंतु ती जागी नाही. म्हणून या जाग्यावर येण्याचं कारण आपल्यातली शक्ती जागी करण्यासाठी आपण आलेले आहोत. तर गावागावामध्ये धर्मानुरूप आपले उत्सव कार्यक्रम झाले पाहिजे, धर्मानुरूप आपले कार्यक्रम पार पडले पाहिजे. गणेशोत्सव असो, शिवाजी महाराज जयंती असो, नवरात्रीमध्ये दुर्गा उत्सव असो, इत्यादी अनेक कार्यक्रमाला आपण विकृत करू नये असे मी व्यासपीठावरून तुम्हाला प्रार्थना करतो. आणि खास करून आज आपल्या या देशामध्ये जी शक्ती जागृत झाली तरच आपण शक्तीचा सदुपयोग जर करू, शक्ती जागृत करून, तर हे जे आपली अपेक्षा आहे, आपल्या महापुरुषांचे जे स्वप्न होते ते स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही, लवकरच ते स्वप्न साकार होतील असे मी अपेक्षा करतो आपल्या सर्वांकडून.